जनसंग्राम न्यूज, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
वर्धा जिल्ह्यातील पिंपरी मेघे येथील श्री श्याम धाम येथे तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी वार्षिक महोत्सवाचे भक्तिमय आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवासाठी भाविकांना, त्यांच्या कुटुंबियांना तसेच इष्टमित्रांना स्नेह निमंत्रित करण्यात येत आहे. परिसरामध्ये उत्साहाचं आणि आध्यात्मिकतेचं वातावरण उजळून निघालंय. यावर्षीच्या महोत्सवात कोलकात्याचे संजय मित्तलजी, श्याम पांडे वर्धा, इंदोरचे शिवम रावल तसेच नागपूर येथील जया पवन आचार्य हे विशेष पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहे. कार्यक्रमाची सुरुवात सायंकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांनी श्यामभक्तीच्या गजरात होणार असून श्री श्यामधाम परिसरामध्ये आकर्षक सजावट आणि सर्व आवश्यक व्यवस्था करण्यात आल्या आहे. मुख्य कार्यक्रमापूर्वी दोन डिसेंबर रोजी सायंकाळी भजन संध्याचं निमित्ताने मेहंदी कार्यक्रमाचं आयोजन देखील करण्यात आलं. या कार्यक्रमाचा महिला भक्तांनी मोठ्या उत्साहात आनंद लुटलाय. मैफिलीत रंगलेल्या भक्तिमय वातावरणामध्ये श्याम बाबांच्या सुंदर झलकांनी सर्व भाविक मंत्रमुग्ध झाले. आयोजन स्थळावर भक्तिभाव आणि आनंदाचा संगम पाहायला मिळत असून वार्षिक महोत्सवाबद्दल भाविकांमध्ये प्रचंड उत्सुकता दिसून येत आहे. भूषण वानखेडे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.